मी स्नेहल दिनेश विस्पुते, जसं ताईने तुम्हाला परिचय दिला, दुर्गावाहिनी प्रांत सहसंयोजिका. आज आपण इथे विश्व हिंदू परिषद अंतर्गत दुर्गावाहिनीच्या शौर्य संचलनासाठी आणि शस्त्रपूजनाच्या कार्यक्रमासाठी एकत्रित आलेलो आहोत. तर अगोदर सुरुवात जिथून झाली म्हणजेच विश्व हिंदू परिषद. आपण अगोदर विश्व हिंदू परिषद काय आहे हे समजून घेऊयात. विश्व हिंदू परिषद म्हणजे त्याच्या नावामध्येच त्याच्या संपूर्ण कार्याचा अर्थ आहे. विश्वातील हिंदूंचं संघटन म्हणजे विश्व हिंदू परिषद. जसं तुम्ही बॅनरवरती बघितलं किंवा आपल्या पत्रकावरती बघितलं, सेवा, सुरक्षा आणि संस्कार ह्या तीन गोष्टींवरती विश्व हिंदू परिषद काम करत असतं. आणि संघटनेचे बहु आयाम आहेत, त्यातील आपला एक आयाम आहे तो म्हणजे दुर्गावाहिनी. तर दुर्गावाहिनी म्हणजे काय? साधारण वयवर्ष 15 ते 16च्या ज्या पुढच्या सर्व दुर्गा आहेत त्या, तसं तर सर्वच दुर्गा आहेत अगदी लहान रूपापासून, पण आपण साधारण वयवर्ष 15-16पासून ते वयवर्ष 35पर्यंत ज्या युवती आहेत त्यांना दुर्गा म्हणतो. आणि दुर्गावाहिनी हे एक युवतींचं संघटन आहे. त्यामध्ये दुर्गांना त्यांचं मन आणि मनगट कशा पद्धतीने मजबूत करायचं यासाठी प्रशिक्षण दिलं जातं. तर संपूर्ण प्रांतभरामध्ये दुर्गावाहिनीचा एक वर्ग होतो, जो प्रांतातून एक वेळा असतो, तो असतो प्रांतवर्ग, जो 8 दिवसाचा असतो. संपूर्ण जो आपला देवगिरी प्रांत आहे त्यातील तो वर्ग फिरता असतो, वेगवेगळ्या ठिकाणी वर्ग होत असतो, प्रांतवर्ग येतो. आणि आपण आता वर्षातून एक वेळा जिल्हा वर्गही घेत असतो दुर्गा वाहिनीचा. त्यामुळे इथे आलेल्या 50% दुर्गा ह्या जिल्हा वर्गामध्ये होत्या, ज्या माझ्या परिचयातील आहेत. पण बाकीच्या ज्या दुर्गा आहेत त्या नवीन आहेत. तर दुर्गा वाहिनीची स्थापना कशासाठी? आजची परिस्थिती आपण समाजामध्ये बघतो, समाजातील मुलींची जी परिस्थिती आहे ही असं नाही की ही आजच आहे, या अगोदरही महिलांवरती खूप अत्याचार व्हायचे, अजूनही होत आहेत. आणि अगोदर अत्याचार म्हणजे आपल्यासमोर फक्त एक गोष्ट असायची की घरामध्ये जे सुनेवरती अत्याचार होतात वगैरे वगैरे, असं एक सर्व गावाकडच्या लोकांची समजूत आहे. पण अत्याचार म्हणजे काय, तर बऱ्याच मुलींनी इथे आता ऐकलेलं असेल की आपल्या दुर्गांना परकीय जे धर्माचे लोक आहेत ते फसवून प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढून घेऊन जातात आणि मग नंतर त्यांची दुर्दशा होते, त्यांना विकलं जातं किंवा त्यांना वेश्या व्यवसायाला वगैरे लावलं जातं, ज्याला आपण बरेच लोक लव जिहाद म्हणून ओळखतो, हे आहे. त्यानंतर आपल्या मुलींचे मनपरिवर्तन करून त्यांचं धर्मांतरण करणे आणि त्यानंतर त्यांना विशिष्ट ठिकाणी डांबून ठेवणे, त्यांच्याकडनं वैश्य व्यवसायासारख्या व्यवसाय करणे, ह्या सर्व घटना समाजामध्ये होत आहेत. हे कुणापासून लपलेलं नाही किंवा कुठल्या व्यासपीठाला माहीत नसेल अशी गोष्टच नाही. अशा सर्व घटना समाजामध्ये घडत असताना आपल्या दुर्गा म्हणजे आपल्या मुलींचं मनगट मजबूत होणं गरजेचं आहे. जर